मोबाईल बंद कर, मोबाईल बंद कर. गोली झाली भोसडी तुझ्या. चल तो गेट खोल. मोबाईल मोबाईल तिकडे रेकॉर्डिंग करतोस का?
karjat तालुक्यातील साळोखतर्फे वरडी ग्रामपंचायत हद्दीतील नारळाची वाडी येथे बी एस एन एल मोबाईल टॉवरचे काम सुरू आहे. या बांधकामाच्या ठिकाणी ठेकेदार म्हणून संजू जगदीश मोहिते हा तरुण काम पाहतोय. तर साळोख येथील रहिवासी असलेले शोएब शब्बीर बुबेरे याने दिनांक अठरा डिसेंबर रोजी काम सुरू असलेल्या ठिकाणी जात ठेकेदार संजू मोहिते यांच्याकडे टॉवरच्या कामात तीस हजार रुपयांची मागणी केली. तर पैसे मिळत नसल्याने शोएब बुबेरे यांनी पुन्हा एकोणीस डिसेंबर रोजी सायंकाळी कामाच्या ठिकाणी जात ठेकेदार संजू मोहिते यांना धमकावले. यासह सोबत आणलेली पिस्तूल मोहिते यांच्या छातीवर रोखली. त्यामुळे बुबेरे यांच्या एका हातात लोखंडी रॉड तर दुसऱ्या हातात पिस्तूल घेत धमकावत असल्याचा प्रकार मोहिते यांच्या सहकाऱ्यांनी मोबाईलमध्ये चित्रित केला. त्यामुळे हे प्रकरण उजेडात आलंय. या घटनेबाबत संजू मोहिते यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. तर नेरळ पोलीस ठाण्याने या प्रकरणाची गंभीर दखल घेत भारतीय हत्यार कायदा व भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात वापरण्यात आलेली पिस्तूल खरी की खोटी याबाबत पोलीस तपास घेत असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र यातील शोएब बुबेरे यास नेरळ पोलिसांनी ताब्यात घेण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आले. तसेच या घटनेचा अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप फड हे करीत आहेत.